गणा गणा कॅट आणायची न तसली आ औ प्रतीक्षाला पडलेला प्रश्न.
आणि पटकन लाडू कसं जरी खायला लाडू असते तर त्या मम्मीने निदान दीड ते तास लावले
घेऊन ठेव तर
आणि आता मम्मीने दीड दोन तासात बनवले.
डिंकाचे किती केले ग? साडेतीन किलो झाले.
ती
आता अजून दीड किलो कमी आणि शेंगाचे दोन किलो बांधले.
साडेतीन झाली.
ठीक आहे. हे आमचं हे काय असं जुळवा जुळवी चाललेले असते. आधी घर कोणाचं आलंय, नंतर कोणाचं आलंय.
आम्ही असं टप्प्यात टप्प्यात देतो.
हे बघा इकडं ही जुळवाय चाललेत पत्त. मसाले ऑर्डरसाठी माझ्या नवीन ताईसाहेबांना नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. माझ्या नवीन ताईसाहेब मला बऱ्याच कमेंट करतात की अक्का आम्हाला नंबर पाठवा. तर हे आहे बघा, आपलं हे सगळं सामान एकत्र केलं ना तर आपला तीस किलो मसाला बनतो. हे सगळं सामान आता हे सगळं कुटायला टाकायचं. तोपर्यंत आमच्या प्रतीक्षाचं इकडे पॅकिंग चाललंय. आमच्या ताई आजारी इथं. हां, आमच्या ताई पण नाहीत आणि नानी पण नाहीत मैत्रिणींनो. ताई आजारी इथं, त्याच्यामुळं आलेलं नाही. तर तर माझा आणि दिदीचाच भाज्या चाललाय. दिदी मला पॅकिंगला मदत करू लागती. मी जसं जसं उरकन तसं तशी ऑर्डर पॅकिंग कराय तिला देते. मी सगळं मटेरियल बनवून एक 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 आणि ते पॅकिंग करते. आणि आता वाजलेले आहे ठीक चार आणि मला मसाला चारच्या पुढं तीस पर्यंत. शुभ दुपार सगळ्यांना. शुभ दुपार नाही, सॉरी, आता साडेतीन पावणे चार वाजले ते त्या आणि मी चालले ताट घेऊन.
चार वाजून गेले ते त्या, अजून इतकं ऊन लागतंय. आणि मसाल्याचं निम्म काम केलंय आणि आता चाललंय ताट घेऊन माझ्या जावच्या घरी, म्हणजे माझ्या सख्या चुलत जाऊ बाई त्यांच्या घरी चालली मैत्रिणींना. खोबरं टाकलंय भाजायला, मसाल्याचं चाळून झालं, सौद्या सामान कुटून झालं, तिकडे जाऊन यायचं आणि मग आल्यावरती बाकीचं काम करायचं. माझ्या मसाल्यासाठी बरेच ताई साहेब मला नंबर मागतात, तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
आंब ते नारळ तिकडं केळी जा तिकडं केळी इकडं.
आंब्याला आंब लागलं ते इथं. नाही आता खाली कुठं जाऊ,
हो हो किती ये.
थांबा आले. हेत ना दिसतं की
दिसतंय की पण केळी नाही घेतलं नारळाच्या कडेला केळी येल येल येलेली केळं आहे तिकडे.
सगळं दिसतंय सगळं. पोपईची झाडं, पेरूची झाडं, आंब्याची झाडं, लिंबुनीचं झाड, शेवग्याचं झाड, सगळं लावलंय, सगळं लावलंय बाबा.
शेवगा ते आवळ्याचं
शेवग्याचा तो खाल्ला काढलाय मैत्रिणींना. नारळ आहे अजून इथं चिमणी बसल्या इथे.
ते हात घे.
हो का, हे ह्यांचं घर आहे सेपरेट. ते आलं बघा बाहेर, काय काय करते म्हणलं असं. हिथं आवळ्याचं झाड आहे बघायचं तुम्हाला, त्याला किती नाजूक नाजूक आवळं आल्या इथं. आले आले मला वाटलं कडीपत्त्याचं झाड आहे हे, तसलं बारकं आवळं. आणि इथं आमचं रान, दुसरं रान बघायचं का मैत्रिणींना? हो का, हिथं आमचं रान आहे दुसरं. हो का, हिथं ते गहू का खांबाच्या शेजारी गहू काढलेलं दिसतोय का तिथं. हिथं एक मळा आहे मोठा आणि तिकडं तो का ती चिचाचं झाड आहे तिथं. आणि आम्ही राहायला हिथं आहे पाण्याच्या टाकीपाशी, दिसते का पाण्याची टाकी तिथं. आमचं घर पण दिसत नाही का नाही, प्रत्येकाच्या दारात ना लई झाड आहे, त्याच्यामुळं ना ही दिसत नाहीत, घरं दिसत नाहीत. आता हिथं येत ना, हिथं पलीकडं लई घरं येतं, पण एक बी घर दिसत नाही. तुझाच वैताग आलाय तिला,
त्याला मी म्हणलं तू जर नारळ फोडा येत नसला ना तर मग तिकडेच ताट भर.
मग तुझाच वैताग आलाय तिला. सचिन आलाय, येतात सगळे. आणि ते कशाचं झाड आहे का?
आले तरी बावड्यात नाही आला चप्पूच आहे.
चक्कूचं ग?
आला होय बावड्या.
त्याला काय पाणी कमी पडलंय का?
नाही खाली खडूक आहे ना लय, त्याच्यामुळं त्याला पाणीच कमी पडतंय.
साडेचार वाजता तुम्हाला नाही आला म्हणलं म्हणलं ताट घेतलंय मी.
हा हा हा, हे आमची सुनबाई.
फोन जायला
आणि यो का आणि हो का आमच्या काळ्याची सगळी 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 पायदास आमच्या काळ्याची इकडे या, ह्यांच्या घरी येतो आमचा काळ्या.
हॅलो,
बाई किती भारी घर ठेवलंय मैत्रिणींना.
आला बरं. तुला काय वेळ नव्हता काय?
ही गांडगा फुलतंय मग ही खाया द्यायचं, पण ताटात ही द्यायचं आणि ती ह्याचं बी द्यायचं.
काय झालं?
काशीला उभय गाव पायी दुयाला गंग्यायाळ गंग्याळ दुयाला गंग्यायाळ गंग्याळ दुयाला गंगायाळ गंगायाळ पायी दुयाला गंगायाळ गंगायाळ दुयाला गंगायाळ गंगायाळ. बाय टाकीची चंदन पाट बाय पाट, टाकीची चंदन पाट बाय पाट, रांगोळीचा ताट बाय ताट, रांगोळीचा ताट बाय ताट.
त्यात नाही ठेवायचा, बघलं ठेवायचा,
सोना बाजूला काढ.
बायान देवीला बोलायान
असं ठेवायचं.
माझ्या ज्वारी ह्यातलं मैत्रिणी.
बायान, रंगाची पोळी बाय पोळी.
लय उशीर केला आता यायला.
शेण काढत होती.
त्याला दे, ते दे तिला दे.
असू दे असू दे.
मका होती चार पाच पायल्याची पाकडत बसली.
हा, इकडे ह्या सासूबाई येत, इकडे बी ह्या सासूबाई येत.
आलेत आलेत. पाण्याची काम त्याला पाणी वाही.
हो का, सासूबाईच लागतं ना का आजी?
आणि जेवणाय कोण बघ
आजी आजी.
आजी लागतात माझ्या, आजच सासूबाई.
नारळ पडून द्यायचं का?
खरकाच्या वत निवड लावतो मी नाही कोण बघ.
आणि त्या दोन नंबरच्या जाऊबाई ज्यांच्या घरी
निवड
आले शर्ट बघच तो.
आली ना त्या थोरल्या येत बाई, दोन नंबर येत ह्या, तीन नंबर सविता ताई, मग आमच्या अनिताबाई आहेत ना.
वाट उद्भवती करावं लागतं, चाडून घ्यावं लागतं.
ही आमच्या घरातली आहेत मैत्रिणींना सगळे, म्हणजे आमच्या बेटातली. आणि लेख धावते तुम्हाला.
आता घरात माणूस असल्यावर काय झालं पुन्हा नाही तेव्हा.
त्याला टाक
नारळ पाणी
नारळाला पाणी टाक.
घास मोडावा लागेल ना ताटातला एक जणाच्या. आबा आलं शरडाकडून. काय आबा
काय म्हणता बोला बोला.
बायला येत हसायला.
नारळ पाणी
लोणचं काय लोणचं केलेल्या बाई.
त्याच्या खाली काहीतरी मांडकी पडली सोनं.
बाळा आधी तुकडा मोडावा लागेल की आधी ताटातला.
ही कर त्याच्या हळद कुंकू वाह. नारळ हे आपल्या ह्या ताटातलं कुकळ हो सगळ्या ता ताटांना पाणी. ह्यांचे एक घास मोड, त्यांचे एक ताटात
हम्म.
मामाच्या ह्याचा कोण
तिथलं मोडा ना अंग ते.
त्याचे हं, ओवा पाणी.
कधी बी ताटं भरताना मैत्रिणींनो, ज्या नवीन ताईसाहेब आहेत ना त्यांना माहीत नसतं, तर तुमच्या जवळचं घरातलं जे ताट आहे ना त्याचा आधी घास मोडावा लागतो ना.
हा
म्हणजे दोन्ही बी नैव नैवेद्य असतात ना त्याचा.
मग काय
आणि मग नारळ फोडायचा हळदी कुकू लावून. हम्म.
आई राजा
राजा उदे सदानंदीचा उदे
चा उदे उदे सदानंदीचा उदे उदे,
रे
बोल भवानी माता की जय.
भवानी माता की जय.
बोला काळूबाईचं
बोला काळूबाईचं चांग
चांग भले
बोला जानाबाईचं
भले, चांग
चांग भले.
बोला त्या बाणाने तेल घातलं.
भले, चांग भले.
मैत्रिणींनो, आमच्या बाईने नव्या कुरडयाची उद्घाटनच केलं बाबा. तुम्हाला बघायच्या का कसल्या कुरड्या केल्यात? हो का, कशाची केल्यात हो बाई?
गव्हाच्या
गव्हाच्या. बघा किती सुंदर आहे ते. लय जर घट्ट चिक असलं का नाही आणि कुरड्या चांगलं चिक घट्ट आणि शिजला का नाही तर असं होत्यात.
दोन ह्याच्यात बस. ठेव की तिथे.
नंतर ठेवायचं.
आणि पिवळ्या पण केल्यात हो का,
ही आमटी खाली ठेवायचं.
कलरच्या केल्या, कलरच्या
कलरच्या केल्यात बाईने. आणि आता जेवण करायला या सगळेजण.
थांब, मी लगेच नको मांडू.
आणि इथं बाईचं मंदिर.
लय गर्दी त्याच्यात द्यायची एक जणीला गुळवणी.
होय, ही जुनी घंटा किती छान दे गळ्यातली द- बैला कसं वाजतंय मैत्रिणींना बघा. आ?
हा.
ही गाय जर सुटून गेली ना तर ही घंटा वाजली तरी घावायची. कुठं गेली ती? त्याच्यामुळे ती घंटा एकच राहिली का? ते गाव.
कुठे आहे केअरवेल? ही ही अयो, दुर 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 दुर. कुठं गेले गड्या गड्या पर मागायला पावले. किती वाजले? अयो, म्हणजे तर दहा वाजत नाही, साडे दहा वाजून पस्तीस मिनिटं, दहा नऊ वाजून पस्तीस मिनिटं झालं मित्र घड्याळात. मित्रांनो, याला हिथं लावतो मी. ए बॉस, हा का म्हणजे चांगलं दिसतंय तिथं. मग आता काय
काय म्हणता का ना सर?
काय नाही मित्रांनो, हे बघा एकंदरीत कसं तुम्हाला इथं काय ही काय आहे? ह्याला काय म्हणतात?
ही मिरची सौद्याचं सामान कुठलेलं दुम मिक्स करायचं चाललंय.
ह्याला मसाला आहे आणि ह्याला ही मिक्स करायचं आहे अजून.
ते केलंय मिक्स. हम्म.
हम्म.
ही सकाळची तयारी मैत्रिणींनो. <laughs> उरका नाही ना काम, त्याच्यामुळं मग काय होतंय आता जरा नाईट पाळी झाली आमची. दिवस पाळीला काय काम उरका नाही आम्हाला. सगळे कुरिअर पॅक केले, सगळे कुरिअर दिले. दिसतंय का कुठं तुम्हाला काय? लाडू वगैरे सगळं बनवलेलं दिसतंय का काहीतरी तुम्हाला? सगळं दिलं.
सगळं दिलं. हे बघा, ते थोडंसं लाडू राहिलं असतं. हम्म, थोडंसं काय तर ह्यात पण थोडंच. अयो,
काय ग बाळा, तू दिवा लावला का रे गणा? हा, आंघोळ नाही केली? हा, कारण झालं का आंघोळ नाही केली? हा, तुला चालतं का बिना आंघोळीच राहिलेलं? होय, ती दवाई गावाला चालतं का? अहो आमच्या घरात आहेत खाऊ एकच पोरग आहे फक्त. हो काही
तो पण.
कारण सांगण्यात एक नंबर आहे. कारण सांगण्यात, काम सांगितले कारण असतं.
हे ना सगळ्या अंगाला असा मसाला लागलाय. आणि मी मंगळवार सोडलेला आहे तिकडं ताट घेऊन गेलते तिथं. पण आता फक्त थोडंसं आपलं प्रत्यक्षाचा माझ्या मान राखायचा, त्यामुळं खायचं दोन घास. उपास सोडलाय ना. चला आता जेवण करते छानपैकी. आणि हाताची आग होती मैत्रिणींना, अगं खूप कसलं झालं लाल सरत. आता दहा साडे दहा वाजले इथे, असलं झालंय काय सांगायचं तुम्हाला. चना ना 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 नाच करतं आणि तोंडाला तर हातच लावून जमत नाही. गप्प बसायचं आपलं. कपडे आता चेंज करायचे, खायचं आणि गप्प पडायचं. सकाळी उठलं की परत तेच पैशा तेच खेळ. बाय सगळ्यांना, शुभरात्री.
तिथं बसले हाल नाही ते. आता बघ गरम कसलं होते पटापटा. आता गरम पण झालं.
म्हणजे पनीरची बी थंड झाली म्हणजे गरम करायला.
तुझ्या वापर
तिने माझ्या ताटातली काढली, माझं काम उरकसतो. पण गणेशला दिवा लावायला सांगितलं होतं, त्यांनी लावलाच नाही, मग आता लावलाय. देव तर म्हणते ना आम्ही झोपलो आणि ही कामाची दिवा लावाय आली.
सर्व काही गरम.
संपलं.
लगेच हात लगेच नको घालू त्यात.
ओके.
ताप आला का?
कडक.
काल तर तिने चपात चपातीच गरम केली त्यात बाईने माझ्या.
आता आपल्याकडं आता आपल्याकडं हँड ग्लोव्ह नाही बहुतेक.
ती ताट पड ना तिथा, चेष्टा नाही त्यात सटकन.
लय गरम आहे, मापाच्या बाहेर गरम आहे, मापाच्या बाहेर. लय बाई मापाच्या बाहेर गरम आहे.
कुठं झालं? दुधून काला तर लय भारी.
हा
बाजरीचा काला, बाजरीच्या भाकरीचा काला काला करायचा
हा
ट्राय करा बरं आता.
आणि आणि ते टाकायचा
हा.
ट्राय करा की आता.
दुपारचं.